आमदार बापूसाहेब पठारे यांचा धानोरी वडगाव शेरी खराडी भागातील रस्ते पाहणी दौरा. मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे रस्त्यांची दुरावस्था झाल्याने वडगाव शेरी मतदारसंघाचे आमदार बापूसाहेब पठारे यांनी वडगाव शेरी, धानोरी, पोरवाल रोड, खराडी, खानवे नगर परिसरातील रस्त्यांची पाहणी केली. यावेळी त्यांनी महानगरपालिका अधिकाऱ्यांना रस्त्यांची रखडलेली कामे तातडीने पूर्ण करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. पाहणी दरम्यान वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या समस्यांवर तातडीने उपाययोजना करण्याबाबत अधिकाऱ्यांना सांगण्यात आले. वाहतुकीच्या कोंडीमुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. त्यावर ठोस उपाययोजना करण्यासाठी विविध माध्यमातून सातत्याने पाठपुरावा सुरू आहे, असे पठारे यांनी सांगितले. यात पुढील रस्ते व संबंधित सुधारणांबाबत सूचना देण्यात आल्या. धानोरी येथील धानोरी गावठाण चऱ्होली जोड रस्ता, भारत माता रस्ता, मंत्रा मोटोना सोसायटी जवळील रस्ता या तिन्ही रस्त्यांचे अंदाजपत्रक करणे, वडगाव शेरी येथील जुना मुंढवा रस्ता ते वडगाव शेरी भाजी मंडई रस्त्याचे बांधकाम विभागाकडून पार्किंग करून पथ विभागाने पुढील कारवाई करणे, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक ते नगर रस्ता, खराडी शिवणे रस्त्यावरील वडगाव शेरी येथील वन विभागाच्या हद्दीतील प्रलंबित रस्त्यांबद्दल वन विभागाकडे पाठपुरावा करणे, खराडी येथील खराडी बायपास हडपसर रस्ता सुरू करणे, खराडी बायपास रस्ता ते रेडियम हॉटेल शेजारून सातव वस्ती निर्मला शाळेकडे जाणारा रस्ता सुरू करणे व खराडी मुंढवा पूल नदी किनारचा रस्ता व त्याला जोडणारे रस्ते करणे हा त्यामागील एक उद्देश आहे.